देशाचे खंबीर नेतृत्व करू शकत असल्यानं मोदींना पाठिंबा मनसेच्या नांदगावकर यांचा दावा देशाचे पुन्हा एकदा खंबीर नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करावे या भावनेतून मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भाजपाला बिनशर्त पाठिंबा दिला आहे असा दावा मनसेचे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर यांनी शनिवारी येथे केला दरम्यान शिर्डीमध्ये माझ्या नावाची चर्चा असली तरी मी आमच्या पक्ष चिन्हावर येथे लढू शकत नव्हतो त्यामुळे उमेदवार म्हणून उभे राहण्याचा प्रश्नच नव्हता असे स्पष्टीकरणही नांदगावकर यांनी दिले मनसेचे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी नुकत्याच झालेल्या गुढीपाडवा मेळाव्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी व महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला आहे या पार्श्वभूमीवर नांदगावकर यांनी शनिवारी सायंकाळी नगर जिल्ह्यातील पक्ष पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक घेतली जिल्हाध्यक्ष सचिन डफळ तसेच देविदास खेडकर व अन्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते याआधी नांदगावकर यांनी माध्यमांशी संवाद साधला ते म्हणाले की पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात भाजप व महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला आहे नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा या देशाचे खंबीर नेतृत्व करावे या भावनेतून हा पाठिंबा दिला आहे त्यामुळे याबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी नगर व शिर्डीतील पदाधिकाऱ्यांची नगरला बैठक घेतली आहे नगरमध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील व शिर्डीतील महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या विजयासाठी ताकदीनं मैदानात उतरावे रात्रीचा दिवस करून हे दोन्ही उमेदवार आपले आहेत असा घराघरात प्रचार करावा असं आवाहन पदाधिकाऱ्यांना केलं आहे त्या दृष्टीने त्यांनी प्रचार सुरू केला आहे असं नांदगावकर म्हणाले शिर्डी मतदारसंघातून माझ्या नावाची चर्चा होती शिर्डी व नगरमधील अनेक कार्यकर्ते नाशिकला मला येऊन भेटले होते शिर्डीमधून मी उमेदवारी करावी अशी त्यांची पक्षाकडे मागणी होती शिर्डीमध्ये मी बरेच वर्षे काम केले आहे माझा स्वभाव व मी राजकारणापलीकडे जाऊन जपलेले संबंध यामुळे कार्यकर्त्यांचा आग्रह होता पक्षामध्येही याबाबत चर्चा झाली पण मला आमच्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवायची होती मात्र शिर्डीमध्ये पक्षचिन्हावर मी निवडणूक लढू शकत नव्हतो त्यामुळे मी इथे उभे राहण्याचा प्रश्नच नव्हता त्यामुळे आता महायुतीचे जे उमेदवार उभे आहेत त्यांचा प्रचार प्रामाणिकपणे करण्यावर आम्ही भर देणार आहोत असंही नांदगावकर यांनी स्पष्ट केलंय नगर दक्षिण आणि शिर्डी या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभे आहेत सन्मान्य डॉक्टर सुजय विखे पाटील आणि सन्मान्य सदाशिव लोखंडे या दोन्ही उमेदवारांना आपल्याला पूर्णपणे ताकदीने मदत करायची आहे आणि तेरा मे पर्यंत रात्रीचा दिवस करून त्यांना निवडून आणायचं आहे कारण पक्षप्रमुखांनी विना अट विना शर्त मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजेत या देशामध्ये स्थिर सरकार आलं पाहिजेत खिचडी सरकार नको आणि म्हणून पाठिंबा आम्ही दिलेला आहे तशा प्रकारच्या सूचना या संपूर्ण कार्यकर्त्यांना करण्यासाठी पदाधिकाऱ्यावर आज आमचे पदाधिकारी भक्त होते त्या पदाधिकाऱ्यांना करण्यासाठी आज ही बैठक घेतली होती आमची पक्षाचे नेते सम्याय दिलीप धोत्रे हे या ठिकाणी समन्वयक आहेत आणि संजय छेत्रे अशी दोन समन्वयक आमचे आहेत बाकी माझे जिल्हाध्यक्ष आज या ठिकाणी उपस्थित होते साहेबांनी पाठव्याला घोषणा केली एकंदरीत सर्व पाठिंबा यानंतर पहिले तीन पक्ष दादा एक चौथा एक पक्ष मनसे आहे एक समन्वय हो कसा होतो कार्यकर्ते पद्धती केलेली संघटना मंच म्हणून आणि इतर जे पहिले मला वाटते या महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष शिंदे गट शिवसेना पक्ष अजितदादा गट राष्ट्रवादी पक्ष रामदास आठवले साहेबांचा आय पक्ष सन्मान्य महोदय महादेव जानकरांचा राष्ट्रपक्ष आणि नवनिर्माण सेना आमचा पक्ष अशा पक्षाचे मिळून ही माहिती आहे आणि त्यामुळे त्या खालच्या कार्यकर्त्यांना पूर्ण सूचना केलेल्या आहेत ज्या ज्या विभागात ज्या ज्या पक्षाचे उमेदवार आहे त्या त्या पक्षाच्या जे कॉर्डिनेटर आहेत त्या कॉर्डिनेटर समन्वयक आहेत त्यांच्याबरोबर आपण समन्वय साधायचा आणि त्यांना बूथ पासून म्हणजे प्रचाराची धुरा असो किंवा बूथ लेवल, लेवल प्रमुख असो किंवा काउंटिंग प्रमुख असो घराघरात मतदान काढण्यासाठी लागणारी धुका असो ते कॉमन त्यांचे संपर्क साधूनच पुढे जायचे त्या प्रकारची सूचना कार्यकर्त्यांना दिलेली आहे शिर्डीसाठी आपलं नाव काही आलं का होतं पण दरम्यानच्या काळात पक्षप्रमुख असतील आपले त्यांनी जी चर्चा झाली आतमधली ज्या काही चर्चा असतील मग ते त्यांनी पाठवायच्या निमित्ताने सांगितल्या आणि फक्त विनाअटोक पाठिंबा दिलेला आहे पण तरी पण कुठंतरी तुम्ही इच्छुक होतो का म्हणजे कुठून राखा विषय असा आहे ही गोष्ट खरी आहे की साहेबांनी महायुती जाण्याचा निर्णय घेतला त्यानंतर काही शेटची मागणी केली होती आणि आपल्यामध्ये चर्चा चालू होत्या त्याला शिर्डीचंही नाव अगत्याने येत होत दक्षिण मुंबईचं नाव अगत्याने माझ्या येत होत्याप्रमाणे लोकांनी सुद्धा आपली भावना बोलून दाखवली होती शिर्डी नगरचा माझा संबंध आजचा नाही चौदा पंधरा वर्ष मी नगरमध्ये काम केलेलं आहे प्रचंड फिरलेलो आहे मी माननीय बाळासाहेबांनी मला नगर जिल्हा दिला होता आणि त्याच्यामुळे नगरच्या सगळ्यात लोकांशी माझा चांगला संपर्क आहे त्यामुळे बाळा नांदगावकर काय क्वालिटी आहे हे नगरच्या लोकांना चांगलं माहिती आहे आणि म्हणून माझ्या शिर्डी मतदारसंघासह नगरमधल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी नाशिकला जाऊन साहेबांकडे आम्हाला शिर्डीला ना बाळा नांदगाव उमेदवार अशी मागणी केली होती कार्यकर्त्यांची मागणी करणं त्यांचा अधिकार त्याप्रमाणे त्यांनी केली होती आणि त्याप्रमाणे चर्चा चालू होत्या सगळ्या परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये चर्चा चालू असताना त्यांच्याकडून आम्हाला प्रपोजल आलं की तुम्ही आमच्या निशाणीवर जाणार आणि मग त्या निशाणीवरती आम्ही तयार ठेवतो हो। कारण आजचा कार वर्ष त्या कार्यकर्त्यांच्या बळावर त्यांच्या कष्टावरती भेटतीनं आम्ही रेल्वे चिन्हे चिन्ह आम्ही मिळवलेलं आहे ते रेल्श चिन्ह आहे आमचं आणि त्यामुळे आमचं रेल्षद चिन्ह सोडून दुसऱ्या सिनेवर उभे राहणे काही व्यवस्थित नव्हतं योग्य वाटलं नाही आणि पुन्हा विधानसभा आहेत महानगरपालिका आहेत जिल्हा परिषद आहेत या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवता आम्ही कोणती उमेदवारी न घेता विना अट विना शर्त देशाला स्थिर सरकार लागावं मिळावं हो। खंबीर नेतृत्व मिळावं देशाचा दे विकास व्हावा बा आजूबाजूच्या सुद्धा आपल्या देशाची भीती वाटली पाहिजे अशा प्रकारचं एक कडखर नेतृत्व या देशाला मिळावं ते स्थिर असावं खिचडी नसावी म्हणून सन्मान्य मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजेत यासाठी आम्ही आमचा आग्रह सोडला आणि बऱ्याच लोकांनी मागणी केलेली आहे या ठिकाणी सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील मंत्री मोदय त्यांनी मागणी केलेली आहे संभाजीनगरला मी आता जाऊन आलो छत्रपती संभाजीनगरला तिकडचे सुद्धा आता संधीपण भुमरे उमेदवार आहे त्यांनी मागणी केली असे वेगवेगळ्या ठिकाणी मागणी येते आहेत त्याचा निर्णय पक्षप्रमुखच घेतील किती सभा द्यायच्यात नाही द्यायच्यात तो निर्णय अजून तरी विचाराधीन नाही आहे पण लोक त्याबद्दल माहिती मिळेल माहितीचं समन्वय तुम्ही म्हणत आहे की समन्वय चांगला आहे परंतु आजही राज्यामध्ये माहितीचे फलक आहे तिथं मनसेचा कुठं उल्लेख नाही राजसाहेबांच्या छायाचित्रांचा उल्लेख नाही पदाधिकाऱ्यांना सुद्धा माहितीच्या सदांचं मेळाव्यांचं नियोजन माहिती दिली जात माहिती दिली नाही निमंत्रण नसतं आमचे कार्यकर्ते आमच्या पक्षाची आदेशाची वाट पाहतात जोपर्यंत पक्षाचा आदेश येत नाही जोपर्यंत साहेबांकडून सूचना येत नाहीत जोपर्यंत काय करायचं याची कल्पना येत नाही तोपर्यंत कार्यकर्ता कामाला लागत नाही मात्र जे जे उमेदवार आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांनी त्यांनी आमच्या लोकांना प्रयत्न केला फोन करून भेटण्याचा प्रयत्न केला संपर्क के साधण्याचा प्रयत्न केला जोपर्यंत आमचे कॉर्डिनेटर जात नाहीत समन्वयक आणि सूचना करत नाहीत तोपर्यंत काहीच करत नाहीत त्यामुळे आता आम्ही सगळ्या आधीन माणसं नेमलेली आहेत त्याची यादी तुम्हाला माहिती आहे त्याप्रमाणे आता कॉर्डिनेशन होईल एक नंबर दोन राज ठाकरे साहेब हे विदेशाला माहिती आहेत किंवा त्यांचा फोटो लावायची गरज नाही लावला काय आणि नाव लावला काय लोकांची माझ्या कार्यकर्त्यांना सुचना केलेल्या आहेत लोकांची मनं जिंका मग तो तुम्हाला आहे लोकांच्या अंतरकरणामध्ये राज ठाकरे आहेत त्यामुळे तो काय फोटो लावण्याचा न लावण्याचा विषयच नाही पण प्रोटोकॉल प्रोटोकॉल म्हणून तो पाळायचा हा उमेदवारही ठरवायचा आहे त्याचा फायदा त्यांचा की तोटा त्याचा ते त्यांचा विषय आहे एक नंबर दोन कार्यकर्त्यांना ते निश्चितपणे विश्वासात घेतली आमची स्पष्टपणे सूचना आहेत की आमच्या कार्यकर्त्याला बाळासाहेबांना मिळालाच पाहिजे उद्या आमचा उमेदवार असता उद्या महाधारक उमेदवार असता तर त्यांच्या लोकांना बाळासाहेबांना दिलाच असता तीच भावना सगळ्या पक्षाची असते ती भावना आम्ही त्याला कळव कळवलेली लोकसभेनंतर लगेच काही महिन्यात विधानसभा आहे लोकसभेच्या माध्यमातून पण आता विनाडजरी उतरले असले तरी तयारी असेल मला असं वाटतंय की त्याच गुरुमार्गाच्या मेळाव्यात साहेबांनी सांगितले लोकसभा जरी आपण लढवत नसलो विधानात पाठिंबा दिलेला असला तरी तुम्ही आता विधानसभेच्या तयारीला लागा आता मी त्याच सूचना केल्या की तुम्ही विधानसभेच्या तयारीला लागा लोकांच्या घराघरात आपला हा लोकसभेचा उमेदवार निवडून आणा पण विद्यार्थेची तयारी सामन्यांशी स्वीकारा अशा भागाच्या सूचना दिलेल्या आता सुलय विखे बाजी साहेब येणार होते ले ले, होती रहे रहे ते श्रीगोंद्रून बहुतेक निघालेले आहेत पण आता वेळ पण खूप झाली मला कल्पना होती नाही तर माझं भाषण मी आर्थिक लाभवलं असतं परंतु ते भेटले काय नाही भेटले काय आमच्या घरातला संबंध आहेत आता भाईकीट आम्ही आहोत त्यामुळे फोनवर जरी बोलले तरी आमच्या बोलणं फोनवर ऑलरेडी झालेलं आहे कारण काय येत नाही आम्ही त्याच्या पाठीमध्ये आपली कार्यक्रम